Anjangaon Surji तालुक्यात एकवीस दिवसापेक्षाही जास्त काळ पावसाने दांडी मारली असल्याने यावर्षी प्रचंड मोठा दुष्काळ पडला असून शेतकरी हवालदिल झाला आहे व त्यामुळे अनेक शेतकरी आत्महत्या करतील काय अशी परिस्थिती निर्माण झाली. तरी राज्य सरकारने ती तात्काळ दखल घेऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी प्रथम पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा तात्काळ वितरित करण्यात यावा, याकरिता आपल्या कार्यालयाकडून तसा अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे जाणे आवश्यक आहे. तरी त्वरित शासनाकडे अहवाल पाठवावा असे पत्र द्यावे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या जिल्ह्यात तसेच आपल्या शेजारी अकोला जिल्ह्यात याबाबत कारवाई होऊन आदेश निघाले तरी आपण तालुक्यातील तात्काळ मदत जाहीर करावी, याकरिता तहसील कार्यालय कृषी विभाग यांना निवेदन देण्यात आले.
त्यांचे संबंधित अहवाल कृषी अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवावे. मात्र असं जर घडलं नाही तर आम्हाला पुन्हा आंदोलनाची पाळी आणू नये अशी मी या प्रसंगी यांना सूचना देतो. संपूर्ण प्रहारवासियांच्यातर्फे आमचं हे जे आंदोलन झालं, या आंदोलनाला डिपार्टमेंटनी जे आम्हाला सांगितलं त्या पद्धतीने वागायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. अन्यथा असं न झाल्यास पुन्हा आम्ही आंदोलन रेटू.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.